मित्रांनो, आम्ही सगळे रिक्षात बसलेलो आहोत आणि आता आम्ही जात आहोत मालवण बीचला.
त्याचं कवर दे. ते झाकण दे, झाकण लावली लावली लावली.
आता इकडे सगळ्यांचे लिपस्टिक वगैरेची नाटकं चालू आहेत, तर आपण तुला भेटूया डायरेक्ट मालवण बीचला पोहोचल्यावर. बाय. होडी नाली नाही येवा कशी नाही येवा नाही तर. तर मित्रांनो, आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत आणि तर चला आता मी तुम्हाला बीच दाखवते. Let's go. अजून पूर्ण नाही आलेलं, इकडे पार्क करतात गाडी. Let's go. आता मी इथे उतरली आहे. जिथे उतरली आहे ना तिकडे सगळी अशी माती माती, रेती रेती आहे सगळी आणि एकदम मस्त सीन येतोय पाठून. तर let's go, आपण आता थोडंसं पुढे जाऊयात आणि बघूयात. सगळे पायात माती घुसतीये, त्यामुळे नीट चालू नाही शकत आहे मी. तर एक काम करूयात आपण आहेत ना, जर पुढे गेल्यावर नंतर भेटूयात. बाय. हाय. तर आता आपण पुढे जात आहोत. So let's go. सगळी पुढे चालतायत आणि मला पाठी ठेवलंय सगळ्यांनी. थांबा, मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही सगळी पुढे चालली आहेत आणि मला मागे ठेवलंय. So let's go. दादा माझ्यासाठी थांबला. <laughs> काय चाललंय? चल. आणि इकडे सगळी बीचची खेळणी आहेत.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत तारकर्ली बीचला.
आता आम्ही तिकडे जाऊन जरासं रेतीने खेळणार आणि मग पाण्यामध्ये भिजणार. मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत तारकर्ली बीचला आणि इकडे अख्ख्या समुद्राचं सगळं सीन दिसतोय. तुम्हाला दिसत असेल, एकदम मस्त सीन दिसतोय इकडून. आणि इकडे स्कूबा डायव्हिंगचं सगळं हे आहे, बोट्स वगैरे आहेत. म्हणजे इकडे एवढं सगळं अवेलेबल आहे. वा वाव, विमान ये, खूप मज्जा येणार आहे आम्हाला तर. ए दादा, आधी पाण्यात जायचं की आधी रेतीत खेळायचं?
आधी रेतीत.
अरे चल चल चल.
बोट पप्पा बोटिंग करायची प्लीज.
भीती वाटते बाबा पाण्यात.
अरे तुम्हाला वाटते, मला नाही वाटत.
अरे ही कोण आहे?
वरून कसं वाकड्या तिकड्या म्हणजे काहीतरी आईच बाबा हे सांभाळते आणि तरी पोरग असं असेल तर काय अवस्था होते ती.
अरे यार, ह्याच्या आतमध्ये काय काय भेटतंय मला या मातीमध्ये. वाव!
विमान विमान ए विमान ते जाऊया तिकडे. ते बघ अगं, ते बघ, ते बघ ताई कुठे गेली.
ये ये पाण्यात ये.
ते जाऊया.
मजा येते, मजा येते काय?
ये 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 सोनू ये.
ये ये विवान, ये विवान, ये ये पुढे ये ये. अब काय हे घे पाणी पाणी पाणी.
आलं.
कमाल झाली, स्वप्नात झाली,
हात काय सोडत नाही आज मी, कंटिन्यू हात धरून आहे माझा आणि हात तिचा. बीचवरून फिरून आलो आणि थोडंसं पुढे आल्यानंतर इथे तारकर्लीचा कॉर्नर दिसतोय तुम्हाला, उलट दिसत असेल. त्या तिट्यावरच आम्ही थांबलोय गरम गरम वडे खायला. वडे तळत होते त्या काकी, तर आम्ही थोडं न्याहारी करूया. भिजलोय त्यामुळे भूक लागली आहे आणि विवानला पण पेज आणलेली आहे, तर तो पेज पियेल. आम्ही नाश्ता करतो आणि पुढे जातो.
फोटो काढ पटकन.
भाविक तुतारीने गेला, भाविक.
भाविक तुतारीने गेला.
मँगलोरला एवढ्या लवकर जायचं तुम्हाला?
आणि ती
आमची मँगलोरला
8:30.
आणि जीवन दादानी काय
हा रे.
काकांका लवकर एकत्र हो.
वे जीवन दादानी
ते यायला गेले आज मँगलोर होती त्यांची.
बसले भाविक पण गेले.
भाविक तुतारीत बसलो.
मस्त आहे रे क्लिअरिटी.
ये बाजू बस इकडे, इकडे इकडे इथे बस.
अरे तुतारीत बसणार एक मुतारी पण दिसत नाही अशी कथा.
ये ये केक कापतोय बाबू.
वनच घे, 0.86 क्लिअरिटी नाही होती.
ती गेली मुंबईला.
गाडी गेली काय?
लांब
कोणाच्या बर्थडे आहे?
कापू दे, राहू दे, राहू दे.
पाया पडते हा.
काय
कोणाचे बर्थडे आहे?
चालेल, कापूया.
हा.
कापायचा?
चला.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear काका काकी, happy birthday to
happy
अॅनिव्हर्सरी होती ना.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you काकी, happy birthday to you, happy birthday to you.
एकमेकाला भरवा.
एकामेकाक भरवा केक, केक भरवा एकामेकाक.
भाऊ का भाऊ का
अवनी बॅटरी, अस्मी बॅटरी बंद कर.
अरे नको म्हणता.
तो नको म्हणता.
ए
भाऊ नको म्हणता.
काकी तू भरव.
कापला कापून झाला वाईट बरोबर झाला तसं.
पवन आला, पवन. पवन.
हा तेरी.
हा शाबास. झिलाक भरवा, हे झिला भरव जा.
पवन, तो बटन दाब.
चल पंखो लावा आता.
वरचा बटन दाब.
बंद झालं.
नको गरम होता.
बंगला होता.
माका चेरी दे, चेरी दे काढून मी केक नाही खात.
आज आमच्याकडचं तिखट जेवण आहे. निघायच्या दिवशीच म्हटलं सकाळी करूया. मध्ये संकष्टी आली, गुरुवार आला, मंगळवार आला, बुधवारी वाडीचं वाडवळ होतं, तर वेळमध्ये मिळालंच नाही. म्हटलं आजचाच दिवस आहे आता लास्ट, तर आज आम्ही निघणार आहे आणि ती तयारी चालू आहे वाटप काढणं. आणि कोटल्याच्या मामीने सकाळी सकाळी मस्त असा न्याहारी पाठवली आहे, शिरवाळे, रस आणि शेवया. दाखव बघू, ओपन कर. बांध
आणि हा रस.
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर मित्रांनो, आज येते माझी माऊ आणि शरद काका. तर इकडे आता ते रस्त्यात आहेत, तर आता येणार आहेत ते. आणि आमच्या घरी आज चिकन आहे जेवायला. तर आता आपण भेटूयात माऊ आणि शरद काका आल्यावर. बाय.
साई भेटाया प्रियांश, साई भेटायला. प्रियांचं फेवरेट गाणं चालू आहे. बाकीचं सगळं जेवण झालं आणि आता लास्ट
आणि आमचे पाहुणे कामवाले आलेले आहेत.
मेन्यू चालू आहे वड्यांचा. आणि माऊला बसवलंय तळायला.
तळायला नाही, थापायला.
हा, माऊ थापून देते वडे.
तुला आल्याला कामाला लावलं इकडे.
कामाला लावलेलं आहे. मुलांना पेज भरवून झाली, नवीन कपडे, जुने कपडे पण दिले आम्हाला घालाय.
आणि म्हटलं आधी माऊ आणि आई सांगतायत, ए चल वडे झाले तर ते अशा शरद काकांना आणि माऊला जेवायला वाढ. म्हणजे माऊ विवानला भरवेल आणि मग प्रियांशला देऊया काकांना भरवेल.
विवानला भरवे.
माऊ बोलते आम्ही पाटला दऱ्याला हात धुवायला जाऊ, तिथूनच आम्ही जाऊ निघून.
तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि बाबू काका गेला होता तिकडे करवंद काढायला. तर आता मी मस्त एवढी मोठी मोठी जाडी जाडी करवंद आणली आहे त्या बाबू काकानी. तर आता आपण बघूया ती करवंद. Let's go. तर मित्रांनो, ही आहेत करवंद,
कोकणी मेवा,
कोकणी मेवा. काय एवढी सगळी कुठे भेटली?
सड्यावर.
काय डीक लागेल, थांब हे आणते, पाणी आणते थांब.
दोघं पण नाही.
थांब थांब.
काय आहे फ्रेंड्स, आता मंडळी निघाली आहेत. बारीक बारीक पाऊस आला, त्याबरोबर कपडे काढले आणि माऊ आणि शरद काका निघाले आहेत आता. तर माऊ फर्स्ट टाइम आली घरी, तिची ओटी भरते ताई. आणि परत आता या.
हो हो, येऊ येऊ.
हा
चतुर्थीलाही आमच्याकडे बरीच पोरं सांभाळायची असतात.
आमचे ड्रेस घेऊन येऊ आम्ही, म्हणजे तुम्हाला ड्रेस द्यायला नाही लागणार.
हा, चतुर्थीला ये, म्हणजे आमच्याकडे भरपूर मुलं पण असतात, भरपूर व्हरायटी.
हा? भरपूर फुलं असतात सांभाळायला, व्हरायटी ऑफ प्रोडक्ट्स.
हा, याच्यासाठी म्हणजे भरपूर मुलं एकत्र असली की आम्हाला माऊ, शरद काका, स्वाती तू, अक्षय काका यांची खूप तीव्रतेने अशी आठवण येते.
तीव्रतेने गरज लागते.
हा, आणि यांची मुलं अशी आहेत ना, हा म्हणजे ते असे मॅग्नेट सारखे चिटकून जातात एकेकाच्या कुशीत जाऊन.
आणि आमच्या पोरांना वेगळं ट्रेनिंग द्यावं लागत नाही त्यांच्याकडे जायला.
मग त्यांना आई वडील शोधणार नाही ती कुठे आहेत म्हणून, आणि भूक पण लागत नाही.
आणि आम्ही बरं म्हणतो मग असं सांग ना, आम्ही सकाळपासून वाट बघतो.
आता येईल, आज येईल.
तर एकदम मजा आली. 5 वर्षापासूनचा असा मुहूर्त की नायकांच्या वाड्यात कधी जायचं कधी जायचं, फायनली तो मुहूर्त आला, छान वाटला एकदम. फायनली बघितलं बाबा
आणि नायकांचा वाडा, विवानला
नायकांचा वाडा.
नायकांच्या वाड्यात.
आज भेटीन, आज भेटीन, आज भेटीन, शेवटी आज भेटले आणि बघितले तिने विवानचे रंग किती बदलले ते गावी आल्यापासून.
4 दिवस लेट झाला, जरा जास्तच बदलले आहेत.
मस्तीखोर झालाय.
आणि आता आम्ही चाललो, भेटूया मुंबईला.
चला बाय बाय.
चला, हे लोक चालले.
हे चालले आणि आम्ही चाललो घरी आणि आमचा पसारा अजून असाच पडलाय. आई येऊन विचारताय, हा 5 वाजल्यात, आई विचारताय तुम्ही आज जातलास, तुमचे कपडे असेच पडलेत सगळे खोलीत.
त्यांचे कपडे आहे ना असे इकडे तिकडे पडले आहेत, अजून त्यांनी भरलेले नाहीये.
चला कपडे भरूया.
चला
फोन कर हा, सावकाश या. बाय.
दीपक मोरेच्या घरी जायचं म्हणून सांगा.
घराक येवा.
आता माऊ काका निघालेत काकांच्या मामाच्या घरी.
मॅप खोलतो ते.
तुम्ही आम्हाला पुन्हा
पुन्हा पुन्हा तुम्ही
अरे अरे थांबा जरा, आम्हाला पण आमचं झालं. आमचा व्लॉग, आम्ही आमचा व्लॉग संपायचं राहून गेलं.
बाय बाय. आणि नाईकवाड्यातून आता निघालेले आहेत.
अरे हे आम्ही घेऊन चाललो दोन
बडेकर ते रेडीच.
ए, कुठे जायचं माहिती? कोल्हेरसून पुढे गेला की ते शेड बांधलेली आहे बघ वर.
बैठक ती पाठून ती परबवाडी म्हणून.
बैठकीची. हा, ती परबवाडी म्हणून आहे ना, तिथे परबवाडीत आतमध्ये घेऊन जा.
मोरये मोरये.
मोरयेच्या घरी जायचं आहे, त्यांका. ते घरापर्यंत जाता गाडी म्हणून सांगतो.
त्यांका माहित आहे ना.
त्यांका नाही माहित.
नाही, लोकेशन ऑन केलंय त्यांनी.
ए, तुमच्या पाहुण्यांच्या
परबवाडी गेलो ना, त्या रोडने जा. तिथे कोण भेटला ना तर विचार.
ओळीत रेंज आहे ना, ओळीत रेंज आहे.
दीपक मोर्याचा घर.
माहित नाही मला.
आहे आहे.
नवीन अंगणे त्यांच्याच बाजूला.
आम्ही पण नाही, आई पण नाही, मी पण नाही.
मी तयारी केली, माझं झालं सगळं आमचं.
मस्ती करू नको, मार खाऊ नको. हा.
हा, कर तयारी, काय प्रॉब्लेम नाही. कर तयारी. दादा निघालो आता. यो काय एवढा लेट कुठे? 15 मिनिटात 8 वाजता निघूया.
पाठी बिटीवर मारू नको हे पूजा. फटके मारतेस ना.
अन्न म्हणता सव्वा 8ला निघूया.
ए बाबू भाई, टाटा. हा, पडलो पडलो. चला टाटा, बाय बाय सोनू. राहते काय?
मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत. या.
सावकाश काय ते करा.
मम्मीचा मार नको खाऊ.
पावसात.
मागे कोण बसणार?
ए, तू जाते राहते ना.
कणकवली स्टेशनला पोहोचलो. परतीचा प्रवास चालू झालाय. सोबत आतू काका, आजोबा, श्रेयस दादाचे आजोबा आहेत. आश्मी दीदीचे फेवरेट आजोबा. आश्मी दीदीला झोप लागलेली आणि विवेक काका पण आहे स्नेहा काकी बरोबर. चला आता आम्ही जेवून घेतो आणि मग ट्रेनमध्ये बसतो, कारण ट्रेन लेट आहे. तर मग आम्ही जेवणाचा कार्यक्रम इथे स्टेशनला आटवून घेतो. जेवला सोनू? दीदी
तोंड बघ त्याचं.
बघ ना काय झालं, कुठे निघाले सगळे? हे हा. आणि आम्ही सगळी मंडळी एकत्र निघालेलो आहोत.
कोकण पहिले येईल बोलली ती.
तुमची 10:15 वाजता ट्रेन आहे.
कोकण पहिले.